जर आपण बघितलं तर काही लोक सकाळचा नाश्ता करून ऑफिसला जायच्या लगबगीमध्ये आहेत, पण त्याच वेळेला काही लोक हे रात्रीचे जेवण करून झोपायला जायची तयारी करत आहेत. ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला घडत आहेत, पण आपली पृथ्वी एक आहे ना, मग एकाच वेळेला या दोन्ही गोष्टी कशा काय शक्य आहेत? ह्या सगळ्या गोष्टी शक्य करते एक भन्नाट कल्पना ज्याचं नाव आहे टाइम झोन. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपला असणार आहे टाइम वरती आणि हा टाइम तुमचा खूप मजेत जाणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत, जसे की टाइम कशा पद्धतीने चालतो, पृथ्वीवरती कधी कुठे किती वाजतात आणि एकाच वेळेला कोण ऑफिसला जातं तर कोण झोपायची तयारी करतं, या सगळ्या गोष्टी कशा काय शक्य होतात, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. आता सुरुवात करूया अगदी बेसिक गोष्टीपासून. पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत असते, त्याला आपण रोटेशन असे म्हणतो. पृथ्वीला एक रोटेशन कंप्लीट करण्यासाठी 24 तास लागतात. पृथ्वी ही सूर्याभोवती फिरत असताना तिचा अर्धा भाग हा सतत सूर्यप्रकाशाकडे असतो, तर अर्धा भाग हा अंधारामध्ये असतो. म्हणजे जिकडे सूर्यप्रकाश पडतो तिकडे दिवस आणि जो भाग अंधारात आहे तिकडे रात्र. पण पृथ्वी ही सतत फिरत असल्यामुळे सूर्यप्रकाशाचा भाग हा सतत बदलत असतो. हे तुम्ही या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता. पण जर अशा वेळेला आपण संपूर्ण जगाचे घड्याळ एकाच टायमावरती चालवले तर किती गोंधळ होईल ना? फॉर एक्झाम्पल, इंग्लंड आणि इंडियामध्ये तब्बल 5.5 तासांचा फरक आहे. म्हणजे लंडनमध्ये जेव्हा दुपारचे 12 वाजलेले असतात तेव्हा इंडियामध्ये संध्याकाळचे 5:30 वाजतात. म्हणजे जर आपण दोन्ही ठिकाणी एकच घड्याळ वापरलं तर किती गोंधळ होईल. जसं की समजा तिकडे सकाळचे 6 वाजलेत, इंडियामध्येही सकाळचे 6 वाजलेत, पण आपल्याकडे त्यावेळेला सूर्य हा डोक्यावरती तळपळत असेल. अशा वेळेला कोण कामाला जाणार, कोण घरी राहणार, हे कोण ठरवणार? हा सगळा गोंधळ संपवण्यासाठी माणसाने शोध लावला टाइम झोनचा. टाइम झोन हा एक असा जिओग्राफिकल एरिया आहे जिकडे सगळ्या घड्याळांवर सेम टाइम असतो. पृथ्वी ही 24 तासांमध्ये 360 रोटेट करते. जर आपण 360ला 24ने डिवाइड केलं तर आपल्याला 15 हे उत्तर मिळतं. म्हणजे प्रत्येक 15 डिग्री नंतर टाइम हा एका तासाने पुढे जातो. अशा पद्धतीने आपल्याला 24 टाइम झोन मिळतात. सन 1800च्या पूर्वी कोणताही टाइम झोन नव्हता. तेव्हा माणसाच्या दिवसाची सुरुवात ही सूर्य उगवण्यापासून होत असे. पण इकडे एक ट्विस्ट होता. सगळीकडे सूर्य एकसारखा उगवत नव्हता. तर मुंबईमध्ये सकाळी 5 वाजता होत असेल तर ती सकाळ पुण्यामध्ये 5 वाजून 15 मिनिटांनी होत असे. आपण असेही म्हणू शकतो की मुंबईच्या तुलनेने पुण्यामध्ये सूर्य हा 15 मिनिटं उशिराने उगवत होता. हा फरक सामान्य होता, कारण तेव्हा संवाद आणि प्रवास दोन्हीही मर्यादित होते. लोकांना फारसा फरक जाणवत नव्हता. 1804 साली इंग्लंडमध्ये पहिली स्टीम इंजिन रेल्वे सुरू झाली. लोक उत्साहात होते, कारण दिवसांचा प्रवास हा काही तासांमध्ये होणार होता. पण इकडे खरा गोंधळ निर्माण झाला, कारण प्रत्येक स्टेशनची वेळ ही वेगवेगळी.
लंडनवरून एक ट्रेन निघाली 10 वाजता, ती पुढच्या स्टेशनवरती पोहोचली 10 वाजून मिनिटांनी. पण तिकडच्या घड्याळामध्ये वाजले होते 10 वाजून 30 मिनिटं. तेव्हा तिकडचे लोक म्हणायचे की ट्रेन ही 15 मिनिटं उशिराने आली. पण ट्रेन ही त्याच्या टायमावरती निघाली असतानाही असे का होत होते? कारण ट्रेन टायमावर होती, पण त्या स्टेशनचा टाइम हा वेगळा होता. असा गोंधळ सतत होऊ लागला. अशा वेळेला रेल्वे कंपन्यांना त्यांचे शेड्यूल बनवणे हे कठीण होऊ लागले. तेव्हा गरज निर्माण झाली ती एकसंध वेळ म्हणजे स्टँडर्ड टाइमची. हा सगळा गोंधळ संपवण्यासाठी ब्रिटनच्या the great western railway कंपनीने ठरवलं की सगळ्या रेल्वे ह्या ग्रीनविच मीन टाइम प्रमाणे चालतील. आता ग्रीनविच मीन टाइम म्हणजे काय? तर ग्रीनविच हे लंडनमधील एक ठिकाण आहे जिकडून एक काल्पनिक रेषा जाते, जिला आपण झिरो लॉन्जिट्यूड किंवा प्राईम मेरिडियन असेही म्हणतो. रेल्वेने ठरवले की ह्या रेषेवरील वेळेला आपण स्टँडर्ड टाइम म्हणून घ्यायची. हा निर्णय संपूर्ण ब्रिटनभर लोकप्रिय झाला. लोकांना जाणवू लागले की वेळ ही एकसारखी असेल तर जीवन किती सोपे होते. हळूहळू ही संकल्पना संपूर्ण युरोपने स्वीकारली. वेळेची ही समस्या फक्त युरोपपुरती मर्यादित नव्हती, ती संपूर्ण जगाची समस्या होती. हळूहळू याची गरज संपूर्ण जगाला भासू लागली. तेव्हा कॅनडातील एक इंजिनियर सर स्टॅनफर्ड फ्लेमिंग यांनी एक भन्नाट कल्पना मांडली. त्यांनी सांगितले की पृथ्वी ही 360 डिग्रीमध्ये आहे आणि ती स्वतःभोवती 24 तासामध्ये एक फेरी पूर्ण करते. म्हणजे जर आपण 360ला 24ने डिवाइड केलं तर आपल्याला 15 हे आन्सर मिळते. म्हणजे प्रत्येक 15 डिग्री नंतर पृथ्वीमध्ये एका तासाचा फरक पडतो. अशा प्रकारे आपल्याला 24 टाइम झोन मिळाल्या. ही संकल्पना जगभर पसरली आणि माणसाने वेळ मोजण्याचे एक प्रमाण पद्धत निर्माण केली. सन 1884 मध्ये अमेरिकेतील वॉशिंग्टन DC मध्ये एक हिस्टॉरिकल कॉन्फरन्स झाली, इंटरनॅशनल मेरिडियन कॉन्फरन्स. या कॉन्फरन्समध्ये तब्बल 25 देशांनी सहभाग घेतला होता आणि तिकडे काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. एक, लंडनमधील ग्रीनविच हे जगाचे सेंटर म्हणून ओळखले जाईल. तिकडून जाणारा टाइम हा स्टँडर्ड टाइम म्हणून ओळखला जाईल. तीन, जगामध्ये तब्बल 24 टाइम झोन असतील आणि अशा प्रकारे जगाचे घड्याळ हे एका नियमावर चालू झाले. भारताकडे आपला भारत पूर्व आणि पश्चिममध्ये पसरलेला आहे. अरुणाचल पासून ते गुजरात पर्यंत सूर्य उगवण्यामध्ये तब्बल 2 तासांचा फरक आहे. तरीही संपूर्ण भारतामध्ये आपण एक टाइम झोन वापरतो. पण पूर्वी असे नव्हते. पूर्वी भारतामध्ये 2 टाइम होत्या. एक म्हणजे बॉम्बे टाइम झोन आणि दोन म्हणजे कोलकाता टाइम झोन. पण स्वातंत्र्यानंतर भारताने एकच टाइम झोन वापरला, त्याला आज आपण इंडियन स्टँडर्ड टाइम म्हणजेच IST म्हणून ओळखतो. पण भारताची वेळ डिसाईड तरी कशी होते? तर उत्तर प्रदेशमधील मिर्झापूरमधून 82.5 लॉन्जिट्यूड वरून एक रेषा जाते, तिथून भारताची वेळ ही डिसाईड होते. ही वेळ GMT पेक्षा 5.5 तास पुढे आहे. म्हणजे जेव्हा लंडनमध्ये 12 वाजतात तेव्हा इंडियामध्ये 5:30 वाजलेले असतात. आता हेच बघा ना की एका देशामध्ये राहून सुद्धा आपल्या वेळेमध्ये किती फरक आहे.
ईस्टमध्ये सूर्य हा 2 तास आधी उगवतो, म्हणजे जेव्हा ईस्टमध्ये सूर्य उगवत असेल तेव्हा मुंबईमध्ये हा मिट्ट काळोख झालेला असतो. काही इंजिनियर आत्ताही म्हणतात की भारतामध्ये 2 टाइम झोन हे असायला हवेत. यावर तुमचं म्हणणं काय, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. 1884 मध्ये झालेल्या इंटरनॅशनल मेरिडियन कॉन्फरन्समध्ये ठरल्याप्रमाणे जगामध्ये एकूण 24 टाइम झोन असतील, पण काही देशांनी ते आपल्या सोयीनुसार बदलले आहेत. फॉर एक्झाम्पल, चायना हा इतका विशाल देश असून सुद्धा तिकडे एकच टाइम झोन वापरला जातो, त्यामुळे तिकडे वेळेमध्ये फार तफावत जाणवते. जसं की तिकडे वेस्टकडे सूर्य हा खूप उशिराने उगवतो, तिकडे दुपार असून सुद्धा असे म्हणले जाते की सूर्य हा उगवतच नाही. रशियामध्ये तब्बल 11 टाइम झोन आहेत. हा देश इतका विशाल आहे की त्याच्या एका टोकाकडे दिवस तर एका टोकाकडे रात्र आपल्याला पाहायला मिळते. अमेरिकेमध्ये 6 टाइम झोन आहेत: Central, Eastern, Pacific, Alaskan, Mountain आणि हवाईयन. ऑस्ट्रेलियाच्या काही ठिकाणांमध्ये आपल्याला 30 मिनिटांचा फरक जाणवतो. म्हणून जगात वेळ ही एकसारखी नसते. इंटरनॅशनल डेट लाईन ही सुद्धा एक इमॅजिनरी लाईन आहे जी पृथ्वीच्या 180 डिग्रीवरून जाते. यावरून देशांचा दिवस ठरतो. फॉर अन एक्झाम्पल, तुम्ही ह्या रेषेच्या एका बाजूला उभे, पण जर तुम्ही या रेषेच्या दुसऱ्या बाजूला गेलात तर तिकडे दिवस होईल रविवार. तुम्ही अक्षरशः एक दिवस मागे किंवा एक दिवस पुढे जाऊ शकता. रेषा सरळ नाहीये, ही रेषा बेटांभोवती फिरते, त्यामुळे त्या बेटांच्या आणि देशांच्या तारखांमध्ये फरक पडत नाही. फॉर अन एक्झाम्पल, फिजी किंवा किरीबाटी या देशांमध्ये दिवस हा सगळ्यात आधी सुरू होतो, तर हवाईमध्ये दिवस सगळ्यात शेवटी संपतो. टाइम झोन ही केवळ गणिती यंत्रणा नाहीये, तर ती आहे माणसाने वेळेला दिलेली सुसंवादाची रचना. आपण भले एका पृथ्वीवर राहत असलो तरी सुद्धा आपण जगतो मात्र वेगवेगळ्या टाइम झोनमध्ये. पण खरी वेळ कोणती? ती जी आपण घड्याळ बघून जगतो की जी आपण मुळात जगत असतो? सरते शेवटी वेळ ही एकच आहे. आपण कोणत्याही टाइम झोनमध्ये असलो तरी वेळ ही कोणासाठी थांबत नाही, ती नेहमी पुढे सरकत. तर मंडळी, मी आशा करतो की तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असेल. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला टाइम झोनचे रहस्य आणि त्याची माहिती मिळाली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा.